प्राईममध्ये. आता आपण आलेलो आहेत आळंदीमध्ये आणि देवाच्या आळंदीमध्ये आता माऊलींची पालखी आता मंदिरातून आजूळ घराकडे बाहेर येणार आहे. अगदी थोड्याच वेळात पालखीचा हा संपूर्ण सोहळा आपण महाराष्ट्र प्राईमच्या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. सगळ्यांनी महाराष्ट्र प्राईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येतोय का ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते देखील आम्हाला नक्की कळवा. सगळ्यांना रामकृष्ण हरी. आणि आता थोड्याच वेळात माऊलींची पालखी ही आपण लाईव्ह पाहणार आहोत. अगदी थोड्याच वेळात आपण माऊलीच्या मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचणार आहोत. या ठिकाणी बघू शकताय आळंदीमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आहे आणि या रोडवरती आपण बघू शकतायत महाराष्ट्रभरातून आलेले भाविक हे आता माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी चाललेले आहेत. आता आपण मरकळ चौकामध्ये आहोत. मरकळ रोड जो आहे त्या रोडपर्यंत आपण आता आहोत आणि आता माऊलींची जी पालखी आहे ती पालखी आपण या ठिकाणी बघू शकता की थोड्याच वेळात मंदिराच्या बाहेर पालखी येईल आणि ती आजूळ घराकडे जाणार आहे. त्यासाठी या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का हे मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा आवाज क्लिअर येतोय का. सगळ्यांनी मला कमेंट करून कळवा की माझा आवाज क्लिअर येतोय का आणि हा लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय ते देखील मला कळवा. प्रचंड गर्दी झालेली आहे माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक आज आळंदीमध्ये आलेले आहेत. उद्या सकाळी माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि या पालखीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून भाविक आज आळंदीमध्ये आलेले आहेत. बघू शकतायत लहान लहान लेकरं देखील अगदी या पालखी सोहळ्यामध्ये माऊलींच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आता आपण माऊलींच्या मंदिर परिसराकडे चाललेलो आहोत. त्या ठिकाणी बघू शकताय आळंदीमध्ये रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी झालेली आहे. महाराष्ट्रभरातून आलेले हे भाविक आता माऊलींच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. जिकडं तिकडं आळंदीमध्ये प्रत्येक गल्लीबोळामध्ये गर्दी पाहायला मिळते आणि या ठिकाणी आपण बघू शकताय आता आपण थेट जातोय माऊलींच्या पालखी सोहळ्यापाशी. धन्यवाद परमेश्वर परमेश्वर जावळे सर. आपण छत्रपती संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून पाहताय. जय हरी माऊली विष्णू गुण गुंजाळ जय हरी. सगळ्यांना जय हरी, सगळ्यांना जय हरी. आपण आता माऊलींच्या मंदिराकडे जातोय. माझा आवाज व्यवस्थित येतोय का सगळ्यांनी नक्की कळवा मला आवाज. अकोल्यावरून पाहतायत श्याम बरोडे, धन्यवाद भाऊ. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे महाराष्ट्र प्राईमच्या या लाईव्हमध्ये. या ठिकाणी सूचना देण्यात येत आहे की भाविकांनी पालखीचे दर्शन करत असताना गर्दी करू नये, ढकलाढकली करू नये अशी सूचना दिली जात आहे. आणि आता आपण अगदी जवळ आलेलो आहोत. माऊलींची पालखी आता बाहेर येत आहे. पालखी बाहेर आल्याबरोबर पाल पालखीचं दर्शन आपल्याला भेटणार आहे.
आता माऊलींची पालखी ही मंदिराच्या बाहेर येत आहे, सूचना बाहेर येत आहेत, मंदिर प्रशासनाकडनं सूचना येत आहेत. या ठिकाणी बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली आहे आणि आता आपण माऊलींच्या दर्शनासाठी, पालखीच्या दर्शनासाठी जातोय. अगदी थोड्याच वेळात माऊलीच्या मंदिरातून ही पालखी बाहेर येणार आहे. जय हरी, जय हरी, सगळ्यांना जय हरी, जय हरी. जाफराबाद तालुक्यातून पाहत आहेत माऊली, धन्यवाद. तुकाराम भाऊ धन्यवाद. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे महाराष्ट्र प्राईममध्ये आणि या देवाच्या आळंदी नगरीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत आहे. आता आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पालखी सोहळा पूर्ण पाहत आहोत. माऊलींची पालखी आता का अगदी थोड्या वेळात बाहेर येणार आहे आणि हा पालखी सोहळा आपण पाहणार आहोत. पालखी बाहेर आलेली आहे आणि प्रचंड गर्दी आपण या ठिकाणी पाहू शकताय. माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी आळंदीमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. उद्या माऊलींची पालखी सकाळी ही पंढरपुराकडं निघणार आहे. आळंदीमधून मा-, माऊलीच्या पालखीचं प्रस्थान सकाळी होणार आहे. आता आजूळ घराकडं माऊलींची पालखी निघालेली आहे. मंदिरामधून ही पालखी बाहेर आलेली आहे. बघू शकताय सगळे भाविक आता पालखीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. कुठून आले बाबा?
उस्मानाबाद.
धाराशिव. धाराशिव धाराशिव धाराशिववरून आले.
धाराशिव. हां.
बरं, आता कधी आले तुम्ही?
एस टीनं आलं, एस टी एस टीनं आला.
इथपर्यंत एस टीने आला, आता इथून पुढं जायचं पंढरपुरात.
आता इथून चालत जायचं. हां.
किती लोक आहेत सोबत?
दहा दहा.
सगळे सोबत आहेत.
हा, समजे सोबत.
सगळे सगळे धाराशिववरून आलात.
हा, सर्वे धाराशिव.
काय काम करताय बाबा?
आम्ही मजुरी करतो, मजुरी मजुरी.
मजुरी करताय. बर, मजुरी करताय तरी पण आलाय तुम्ही दिंडीमध्ये.
हां.
आता अठरा दिवस इकडंच आषाढीपर्यंत चालणं होईल का बाबा या वयात?
अठरा दिवस आषाढी पण च चालणं होतं.
चालणं होतंय.
माऊली चालवणार आहे ना, माऊली चालवणार आणि आपण कोण चालणार?
आ हा, माऊली चालवणार आहेत. तर बघू शकताय माऊलींच्या दर्शनासाठी धाराशिववरून आलेले शेतकरी आहेत.
हा.
आज माऊलीच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आळंदीमध्ये आलेत. दर्शन वगैरे घेतलंय मंदिरात? तर चला आपण बघूयात आता पालखी येते बाहेर, पालखीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे असतील तेवढ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून आपल्याला माऊलींच्या पालखीचं दर्शन करता येईल. अगदी थोड्याच वेळात माऊलींची पालखी बाहेर येत आहे आणि पालखी बाहेर आल्याच्या बरोबर आपण दर्शन करणार आहोत. प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि बघू शकताय माऊली मंदिराच्या परिसरामध्ये ही गर्दी जमलेली आहे. आता आपण माऊलीच्या मंदिराच्या बाहेर आहोत. पालखी आलेली आहे आणि पालखी बाहेर आल्यावर गर्दी बघू शकताय किती प्रचंड बाहेर गर्दी झालेली आहे दर्शनासाठी.
हा दादा, पालखी इकडे येते ना, तिथून तिथून जाते. तर बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली आहे. सगळी गर्दीच आज आळंदीमध्ये या ठिकाणी लोटलेली आहे. सर्व भाविक माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे भाविक पायी दिंडीच्या माध्यमातून आलेले आहेत. उद्या सकाळी ही दिंडी पंढरपुराकडं मार्गस्थ होणार आहे. महाराष्ट्रातील आलेल्या सर्व दिंड्या ह्या आज आळंदीमध्ये मुक्कामी असतात आणि आळंदीमध्ये मुक्काम झाल्याच्या नंतर सकाळी पहाटे सहा वाजता ही माऊलींची पालखी आणि संत तुकाराम महाराजांची पालखी ह्यासोबत पुण्यामध्ये येतात आणि पुण्यामध्ये भक्तिशक्ती संगम आणि भक्तिशक्ती संगम झाल्याच्या नंतर पुण्यातून ह्या पालख्या पंढरपुराकडे निघतात. बघू शकतात अगदी लहान लहान मुलं देखील या पालखीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी खरं तर ही गर्दी झालेली आहे. गर्दीमध्ये कदाचित थोडासा आवाज क्लिअर येऊ शकत नाही किंवा नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण पालखी सोहळा हा लाईव्ह पाहणार आहोत. अगदी पालखी जवळ आलेली आहे आणि माऊलींची पालखी ही आपण बघतोय. सरका हो थोडंसं, जाऊ द्या पुढं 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 जाऊ द्या. या ठिकाणी आपण बघू शकताय माऊलींची पालखी आता पुढं आलेली आहे आणि भाविकांची प्रचंड गर्दी पालखीच्या दर्शनासाठी झालेली आहे. आळंदीमध्ये महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक आज आळंदीमध्ये माऊलींच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी बघू शकता आळंदीमध्ये भक्तीचा सागर लोटलेला आहे. सगळीकडं हरींचा जयघोष होत आहे आणि माऊलींची पालखी आता आजूळ घराकडे निघालेली आहे. फुलांची उधळण करत या ठिकाणी आपण बघू शकता सगळे भाविक अगदी हरिनामाचा गजर करत विलीन झालेले आहे, सगळे तल्लीन झालेले आहेत आणि माऊलींच्या चरणी सगळेजण नतमस्तक होत आहेत. आणि आता माऊलींची पालखी ही येत आहे. पुढं पालखी येत असताना हे सगळे भाविक पालखीच्या दर्शनासाठी या ठिकाणी प्रचंड गर्दी करत आहेत.
शिवचरण आत्माराम इंगळे, शिवचरण आत्माराम इंगळे, राहणार खानापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे संपर्क करायचा आहे. त्यांचे नातेवाईक वाट पाहत आहेत.
माऊलींची पालखी आता मंदिराच्या बाहेर आलेली आहे आणि हे दृश्य आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहत आहे. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे.
बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली आहे आणि भक्तीचा सागर या आळंदी नगरीमध्ये लोटलेला आहे. माऊलींची पालखी आता मंदिराच्या बाहेर येत आहे आणि हे सगळे लोक माऊलीच्या पालखीच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. माऊलींच्या दर्शनासाठी सर्वजण या ठिकाणी वाट पाहत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकताय माऊलींची पालखी आता मंदिराच्या बाहेर येत आहे.
माया मारुती हिंगे, माया मारुती हिंगे, वय पन्नास वर्षे, राहणार लोटांगण महाराज मठ, वर्धा. माया मारुती हिंगे, वय पन्नास वर्षे, राहणार लोटांगण महाराज मठ, वर्धा या हरवल्या असून कुठे असतील त्यांनी चाकण चौक येथील पोलीस चौकीजवळ यायचे आहे. माया मारुती हिंगे या कुठे असतील त्यांनी चाकण चौक येथील पोलीस चौकी येथे यायचंय.
या ठिकाणी आपण बघू शकताय माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी झालेली आहे. सगळे रस्ते जाम झालेले आहेत. सगळे गर्दी आपण बघू शकताय, प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि ह्या गर्दीमध्ये आपण बघू शकताय पालखी आता बाहेर येत आहे.
लक्ष्मण भाऊ भगरे, लक्ष्मण भाऊ भगरे, राहणार मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
आजूळ घराकडे ही पालखी पुढे येत आहे आणि हे सगळे भाविक दर्शनासाठी आलेले आहेत.
यांचे नातेवाईक आळंदी पोलीस स्टेशन येथे वाट पाहत आहेत. त्यांनी लवकर यायचे.
आपण सगळ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. नेमका आज हा जो भक्तिरस आहे त्याच्याबद्दल नेमका काय अनुभव आहेत सगळ्या वारकऱ्यांचे ते आपण जाणून घेणार आहेत. बाबा राम राम.
राम राम.
काय सांगा, कुठून आलात?
माळोडी, भोवत तालुका.
जिल्हा कोणता?
पुणा जिल्हा.
पुण्यामधून.
पुण्याहून, भोर तालुका, पुणा जिल्हा.
आता कधी ही पालखी सकाळी किती वाजता निघते?
तर जवळजवळ सहा वाजता निघेल.
सकाळी सहा वाजता निघते.
सहा वाजता निघणार.
बरं, काय वाटतंय आज आळंदीमध्ये प्रचंड गर्दी झाली,
प- हो, आनंदाचा आनंद वातावरण आहे. हां, आनंद वाटतोय सर्वांना.
आनंद वाटतोय, प्रचंड गर्दी झालेली आहे.
हा हा.
काय सांगाल, इकडे पाठीमागं पण आहेत, काय वाटतं, काय सांगाल नेमका?
अहो
आजचा अविस्मरणीय क्षण आहे हा माऊलीचा. हा क्षण पाहून खरोखर आज असं पूर्ण आळंदीमध्ये असं वाटतंय की आभाळ फाटल्यासारखे सगळं जनसागर उलटलेला आहे आणि माऊलीच्या कृपेने सगळ्यांना आशीर्वाद मिळो एवढी अपेक्षा घेऊन मी नागपूर जिल्ह्यामधनं पायदळवारीच्या माऊलीच्या पालखीसोबत जायला आलेलो आहो.
बरं, आता पायी जाणार आहे तुम्ही
हो, मी इथनं पायी जाणार आहोत पंढरपूरपर्यंत पायदळ.
पंढरपूर पर्यंत पायी जाताय सगळे. काय असतो बरं एक माऊलींच्या सोहळ्यातला अनुभव काय असतो नेमका? काय
अविस्मरणीय असतो हा सोहळा, म्हणजे बस जीवनात हा जर ज्यांच्या नशिबाला लागला तो खूप भाग्यवान मनुष्य समजला जातो. हो.
संसारामध्ये काय सांगाल बाबा, माऊलींचा हा पालखी सोहळा आहे,
का हा स्वर्गीचे अमर इच्छाचे देवा, मृत्यूलोकी जन्म हो आम्हा. स्वर्गातले देव बी इच्छा करतात की या मृत्यू लोकावरती आम्हाला जन्माला जन्म आम्हाला प्राप्त व्हावा, असा हा हा सोहळा अवर्णीय आहे. स्वर्गात बी असं पाहायला मिळत नाही.
कधीपासून करताय वारी तुम्ही?
हा जो जो सत्तर पासून.
काय सांगाल, तुमच्या काळामध्ये वारी तुम्ही अनुभवलेली आहे, आताच्या तरुण मुलांना काय सांगाल वारीबद्दल?
तरुण मुलांनी काय आहे, व्यसनाहारी न जाता अशा संतांच्या सहवासामध्ये किंवा वारीमध्ये जर बुवा तुम्ही या ठिकाणी आलात तर तुमचं जीवन कसं सफल होईल.
माया मारुती हिंगे, माया मारुती हिंगे वय पन्नास वर्षे, राहणार लोटांगण महाराज मठ वर्धा.
कारण हल्ली काय झाले, हल्ली मुलांना तरुण पिढीला इकडं येऊशी वाटत नाही. कारण काय झाले, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू ते विषय जीवाची झाला.
या हरवल्या असून चाकण चौक येथील पोलीस चौकी येथे आहेत. त्यांचे नातेवाईक कोण असतील त्यांनी चाकण चौक येथील पोलीस चौकीजवळ जायचं आहे.
असा जे गोड आहे तो कडू वाटतोय विषयामध्ये, आणि गोड कडू आहे ह्या अशा मुलांना तरुण मुलांना गोड वाटतोय.
माया मारुती हिंगे यांचे नातेवाईक. सायाबाई फुरबाजी गायकवाड, सायाबाई फुरबाजी गायकवाड, राहणार पिंपळखुटा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
जर संतांची संगत जर घडली तर मुलांना त्यात काय होईल, त्यांच्या मनावरती परिणाम होईल आणि अशा ह्याच्यामध्ये वातावरणामध्ये कसे दंग होतील.
सायाबाई फुल फुरबाजी गायकवाड
तर बघू शकतायत अतिशय छान असे अनुभव आहेत वारीतले.
या कुठे असतील त्यांनी चाकण चौक येथील पोलीस चौकीजवळ जायचं आहे.
सगळे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी चालले. कुठून आले काका?
निलूबाई उपाशिने या त्यांची वाट पाहत आहेत.
कुठून आले? भोर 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 भोर. काय आनंद होतोय?
आदित्य रामकिसन नरवड, आदित्य रामकिसन नरवड वय बारा वर्षे, जिल्हा नांदेड.
आता काम वगैरे सोडून दिले सगळे? किती दिवस आता?
आदित्य रामकिसन नरवड, राहणार बोडद, तालुका खंदार, जिल्हा नांदेड.
बोरवरून.
हा कुठे असेल त्यांनी
हा,
काय सांगाल, कसं वाटतंय सोहळ्यात?
चाकण चौक येथील पोलीस चौकीजवळ जायचं आहे.
मस्त आनंद आहे, आनंद.
आनंद वाटतोय? आता चालत जाणार, चालणं होईल आता पंढरपूर पर्यंत?
हा हो, चालत. हो हो, होणार.
आता तरुण मुलांना चालणं होत नाही बाबा किलोमीटरवर, तुम्ही कसं चालणार आहे?
हा, नाही, आम्हाला पण ऊर्जा येते याच्यामधून, ऊर्जा मिळते, ऊर्जा.
ऊर्जा येते, सगळे चालत चाललात.
हा, हा, चालत. बोला सर. अपंग आहेत, अपंग आहेत, अपंग आहेत ते.
अपंग, अच्छा अपंग असून चाललेत.
मी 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 मी
कुठं चाललात? कसं हे बघा, मी फिरवतो, बोलता बोलता.
पंढरपूरला चाललोय, पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर.
गाव कोणतं तुमचं?
भोर, तालुका भोर.
अच्छा, बोरून आलात.
हा.
आता मला सांगा, अपंग असताना वारीमध्ये चाललात, एवढी ढकल ढकल होईल, एवढी गर्दी आहे, तर काही भीती वगैरे वाटत?
हा. हा. अजिबात काय नाही, उलटा आनंदच जातो.
हा हा.
विषय असा आहे की माझी काल कंबर दुखत होती, तर आज मी इकडं आलो, कंबरच दुखायची बंद झाली, तडाख्यात मोकळा.
हा. हा. कसं काय बरं?
आनंद, ऊर्जा निर्माण होते देवाच्या ठिकाणी.
ऊर्जा निर्माण होते.
हा.
बरं, कधी कधीपासून करताय वारी?
अनुसयाबाई धोंडीबा कुंभार,
हा, आठ वर्षाले करतोय.
आठ वर्ष झाले.
अनुसयाबाई धोंडीबा कुंभार, वय
हा, सलग आठ वर्षे.
सलग आठ वर्ष.
हा,
पासष्ट वर्ष, राहणार माळेगाव,
आता सुरू ठेवायची वारी.
सुरूच सुरूच, याच ते याच डोळा.
तालुका अहमदपुरा, जिल्हा नांदेड.
तर बघू शकतायत इकडे काही तरुण मुलं पण आहेत.
यांचे नातेवाईकांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचे आहे.
तरुणांना नेमका काय वाटतं ते पण आपण बघूयात. इकडे बघू शकताय. कुठून आले तुम्ही?
पाथरी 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 परभणी.
पाथरी. पाथरी. अच्छा, परभणीहून आलाय.
हा.
काय सांगाल, काय अनुभव आहे, काय वाटतंय?
अनुभव हा सोहळा अस्मरणीय आहे.
हा.
या सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त तरुणांनी सहभाग घ्यावा.
अच्छा.
ज्येष्ठ तरुण पिढींना हीच इच्छा आहे, जास्तीत जास्त.
आज काम वगैरे, आता शेतातले काम वगैरे सुरू आहेत, पाऊस झालेला आहे, ते सगळे काम सोडून कसं शक्य आहे?
पाऊस झालेला आहे, शेतातली कामं सुरू. आपण आपण जर जगातून निघूनच गेलो तर काय सोहळ्याचा अनुभव क कसा घेता येईल? आपण जर आपल्या माघारी काय होणार आहे?
हा हा हा.
हां,
तर हा अनुभव घेतला पाहिजे सगळ्यांनी.
हा हा अनुभव सगळ्यांनी घेतला पाहिजे.
काय सांगाल बाबा, कुठून आले?
मी बिदर डिस्ट्रिक्ट औराद तालुका या ठिकाणाहून आलो पालखी सोहळ्यासाठी. ते आळंदी ते पंढरपूर चाललेलो आहे. या पालखी सोहळ्यानिमित्त मला आनंद वाटतो आहे. त्या प- पद्धतीनं आम्ही सगळे आलेलो आहे पालखी सोहळ्याला. मी बिदर डिस्ट्रिक्टचा औराद तालुका, धोपरवाडी माझं गाव आहे. तर छान आनंद वाटते बघून हे सगळं आनंद वाटते.
आनंद वाटतोय इथं. प्रचंड गर्दी. बाबा, कुठं कुठून आले तुम्ही?
परभणी जिल्हा,
सर्व
परभणीहून आलात तुम्ही.
मानवत तालुका.
भाविकांना सूचना आहे, माऊलींची पालखी
वय किती बाबा तुमचं?
बहात्तर.
बहात्तर वर्ष वय आहे.
पाच
हो.
आता चालत जाणार आहे तुम्ही?
मिनिटात महाद्वार येथून बाहेर निघत आहे.
नाही, आता टेम्पोत बसून जाणार.
टेम्पोत बसून जाणार, पण वारी करणार.
हो हो, वारी करणार.
भाविकांनी पालखीच्या
तर बघू शकता तुम्ही.
हो.
दर्शनासाठी गोंधळ करू नये, पोलिसांना सहकार्य करावे.
मी कर्जत तालुका, कर्जत तालुका, वरईगाव, कर्जत तालुका वरईगाव, रायगड जिल्हा.
तसेच बंदोबस्तातील सर्व अधिकारी व अंमलदार यांनी पालखीचा मार्ग
आम्ही आज रोजी पंचवीस वर्ष वारी करतो.
पंचवीस वर्ष झाले.
मोकळा करून घ्यायचा आहे.
पंचवीस वर्षे आनंद वाटते.
आनंद वाटतोय.
प्रदक्षिणा मार्गावर
हा,
काय पंचवीस वर्षात काय अनुभव आले असे वारीत?
कोणतेही वाहन येणार नाही याची काळजी घ्यावी.
देवाने शिकार दिलेले मला, देवाने भरपूर ते पालथेवर दिलेले आहे.
सर्व अधिकारी व अंमलदार यांना सूचना आहे,
त्याची भक्त नाव घेतलं ना शिकार दे.
पण मला सांगा, पंधरा पंधरा दिवस, महिना महिना घर सोडून कसं जाऊ वाटतं बाहेर?
माऊलींची पालखी थोड्याच वेळात मंदिराबाहेर येत आहे.
मी टेम्पो पण जातो.
नाही नाही नाही, पंधरा दिवस, आता वारी जेवढे दिवस असते तेवढे दिवस घरी घर सोडून कसं करमतं बाहेर?
प्रदक्षिणा मार्गावर कोणतेही वाहन येऊ देऊ नये व प्रदक्षिणा मार्ग मोकळा करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
अरे मग आनंद वाटतो मला, भय भयंकर आनंद. माऊली माऊली ओरडत जायचं.
हा, तर बघू शकतायत हा सगळा आनंद आहे. आणि आज पालखी सोहळ्यासाठी, पालखीच्या दर्शनासाठी हे सगळे मंडळी आलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय गर्दी आहे प्रचंड या ठिकाणी. आणि आता थोड्याच वेळामध्ये माऊलींची पालखी बाहेर येत आहे. पालखी आल्याबरोबर आपण दर्शन करणार आहोत. आपण थोडंसं पुढं जाऊया, अं, मंदिर परिसरामध्ये आहोत.
भगवे ध्वज घेऊन पालखीला दर्शनासाठी या ठिकाणी लोक जात आहेत. प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अगदी लहान मुलांपासून तर वृद्ध आणि आजोबांपर्यंत या पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी लोक आलेले आहेत. अतिशय भक्तिमय असं वातावरण या ठिकाणी आपल्याला अ, पाहायला मिळतंय. आज आळंदी नगरी अ, या भाविकांच्या अ, न- भाविकांनी केलेल्या नामघोषात आज दुमदुमून गेलेले आहे. ज्याच्या त्याच्या मुखामध्ये आज माऊलींचा जय जयकार आहे आणि ही प्रचंड गर्दी आपण Maharashtra Prime या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहे. माऊलींची पालखी आता जवळजवळ येत आहे.
शिवराज शरद गोरे, शिवराज शरद गोरे, वय सतरा वर्ष, राहणार अंजनगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे आळंदी पोलीस स्टेशन येथे असून त्यांच्या सोबतच्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचे.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे का?